नमस्कार मंडळी, Satvik Recipe &Home आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तिखट मसालेदार खमंग कुरकुरीत अशी शंकरपाळी. एकदा खाल्लं तर मन थांबणारच नाही. तर इथे आपण 3 वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा 700 ग्रॅम आहे. इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं पावडर, कलौंची 1 चमचा, धना पावडर, थोडासा गरम मसाला. आता आपण यामध्ये ओवा टाकायचा आहे, अजवाईन 1 चमचा. हाताने या पद्धतीने कुस्करून टाकायचा म्हणजे चव छान येते. लाल तिखट, हे घरचंच साधं लाल तिखट आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे आपण टाकायचे आहे साखर, पिठी साखर 1 चमचा. तिखट आणि पिठी साखर टाकल्यामुळे ह्या खाऱ्या शंकरपाळ्यांना चव छान येते. इथे तेल न वापरता कडक गरम केलेलं तूप टाकायचं आहे 2 चमचे. जे सामान आपण ज्या चमच्याने घेतलं त्या चमच्याने 2 चमचे तूप आपण घेतलेलं आहे. हे तूप ह्या मैद्याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. गरम गरम तूप टाकायचं म्हणजे ह्या शंकरपाळ्याची चव आणखीन वाढते. जर तुम्हाला तेल आवडत असेल तर तेलसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. या पद्धतीने या पिठाला सर्व तूप आपण असं लावून घ्यायचं सर्वकडे. आता इथे आपण थंड पाणी घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे पीठ मळायचं आहे, पातळ पीठ मळायचं नाही. आता आपल्याला ह्याला थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे आणि नंतर आपण लगेच याच्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहे. या पद्धतीने एक 10 मिनटं आपण हे पीठ साईडला मळून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर हे पहा, या पद्धतीने असं हे मऊ पीठ आपलं बनलेलं आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मसाले वापरू शकता. खाऱ्या शंकरपाळ्या तर आपण नेहमीच खातो. या तिखट मसालेदार शंकरपाळ्या चहाबरोबर प्रवासात नेण्यासाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत स्नॅक्स म्हणून अत्यंत परफेक्ट रेसिपी आहे. इथे आपण या पद्धतीने याच्या सर्व आकारात असे गोळे बनवून घ्यायचे. हे साईडला आता झाकून ठेवूया. थोडासा मैदा लावून आपण याचे हव्या त्या आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी आपण उडदाचे पापड लाटतो त्या पद्धतीने हे एकदम पातळ लाटायचे आहे. थोडीसुद्धा जाड ही आपण पारी करायची नाही. हे पहा, एकदम पातळ अशी ही आपण इथे याची लाटी लाटून घेतलेली आहे.
सर्व मसाले वरती एकदम छान दिसत आहेत. यामध्ये तुम्ही कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे असा जर चमचा असेल त्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही असं कट करून घ्यायचं आहे. जर चमचा नसेल तर चाकूनीसुद्धा अगदी सहज हे कट करता येते. हे पहा, ह्या पद्धतीने आता आपण हे सर्व असे आकार दिलेला आहे. जशी आपली काजू कतली असते त्या पद्धतीने हे कट करून घेतलेले आहे. ह्या जरी शंकरपाळ्या ओले असताना एकमेकाला चिटकतात, पण तेलात सोडल्यानंतर अगदी सहज अलगद होतात. तेल एकदम कडक गरम करायचं आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. दिवाळीचा हा पहिलाच पदार्थ बनवलेला आहे. शंकरपाळी एकदम कुरकुरीत छान होते. गरम तेल असेल तर यावरती छान असे बबल्स येतात आणि एकदम क्रंची कुरकुरीत ह्या शंकरपाळ्या तळून तयार होतात. तुम्ही दिवाळीमध्ये कशा पद्धतीने शंकरपाळ्या बनवता ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर या पद्धतीने हे पहा, यात शंकरपाळ्या तेल तर बिलकुल घेत नाही. सर्व शंकरपाळ्यावरती असे छोटे बबल आलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत ही शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत.